अशाच प्रकारे हे सर्व शोध जुनेच आहे. फक्त आता जे आहेत बिचारे जे काही विज्ञानवादी आहे यांनी काय केलं, त्याचं नूतनीकरण केलं, त्याच्यामध्ये थोडं त्याला मॉडिफाईड केलं, नाही का? एवढंच केलं ना. मग एवढ्यासाठी हे काय म्हणतात, आम्ही शोध लावले, येईन लावले का नाही. आणि एक लक्षात घ्या, जेथं विज्ञान संपत आहे, जेथं विज्ञान संपत आहे ना, तेथून अध्यात्माला सुरुवात होतोय. विठ्ठल विठ्ठल. आणि झाले शेवटी परमात्मा जो आहे, सहा मुलं मारली, सातवा गर्भ तिकडे गेला. आठव्या वेळेला देवकी माता गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर काळवेळ जवळ आला. नामदेवराय त्याचं सुंदर वर्णन करतात. वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगतसे परीक्षिती, रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र, माया खाली अस्त्र रक्ष पारा. वसुनाम तिथी बुधवार दिवस आहे, रात्रीचे बारा वाजलेले आहेत, वर्षा ऋतू लागलेले आहे. मेघ मंद मंद गर्जना करतो, रिमझिम रिमझिम असा पाऊस येतो. आणि अशा या आल्हाददायक वातावरणामध्ये त्या कंसाच्या कारागृहामध्ये देवकी माताजी आहेत, ही बाळाला जन्म देत आहे. अयोनी संभव नभे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
प्रगट भयो भगवान मथुरा.